श्री स्वामी समर्थ. आज आपण मार्गशीर्षचा शेवटचा जो गुरुवार आहे त्याचं उद्यापन कसं करायचं याची माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. जर तुम्ही पहिला, दुसरा किंवा तिसरा गुरुवार उपवास केला नसेल किंवा जरी दोन उपवास केले असतील किंवा दोन वेळी पूजा केली असेल आणि तिसऱ्या वेळी जर जमले नसेल तर चौथ्या गुरुवारी तुम्ही उपवास करून जरी चारही गुरुवारचं एकाच वेळी जरी केलं तरी चालतं आहे. म्हणजे चौथ्या गुरुवारी तुम्ही उपवास करून उद्यापन करण्यासाठी स्त्रियांना हळदी कुंकू देण्यासाठी आणि त्यांचं ओटी भरण्यासाठी तुम्ही 4, 5 किंवा एक जरी सुवासिनी स्त्रीला बोलवलं आणि जर तिची ओटी भरून उद्यापन जर केलं तरी चालतं. उद्यापनासाठी आपण जे पुस्तक गुरुवारचं वाचतो ते एक पुस्तक, ओटी म्हणजे तुम्हाला जे कुठलीही वस्तू भेट म्हणून द्यायची आहे ते तुम्ही देऊ शकता आणि उद्यापन करू शकता. उद्यापन करण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे देवीला खीर जी तुम्ही करणार आहेत जास्तीत जास्त तांदळाचीच खीर करायची आणि नैवेद्य दाखवायचा. जर समजा तुम्हाला त्या स्त्रीला जेवायलाच बोलवायचं असेल तर तुम्ही बोलवू शकता. जर त्यांची इच्छा असेल तर ते येऊ शकतात, कारण प्रत्येकांच्याच घरी गुरुवारचं उद्यापन असतं. त्यामुळे तुम्ही जेवायला जरी बोलवलं किंवा नाही बोलवलं तर खीर हा प्रसाद त्यांना द्यायचा आणि एक पुस्तक आणि तुम्हाला जे काही द्यायचं असेल ते, नाहीच काही दिलं तर एखादं पुस्तक तरी तुम्ही त्यांना भेट म्हणून देऊ शकता. एखादा कुंकवाचा करंडा किंवा मेहंदीचा कोन तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही देऊ शकता. जर खीर केली नसेल तर मसाला दूध जरी तुम्ही त्यांना दिलं तरी चालेल. जर तुम्ही भरपूर बायका बोलवणार आहे तर तुम्ही मसाला दूध जरी स्त्रियांना दिलं तरी चालेल. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता, पण उद्यापन हे करायलाच पाहिजे, कारण उद्यापन केल्याशिवाय हे 4 मार्गशीर्ष गुरुवारचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळं उद्यापन हे करावंच लागतं. या दिवशी आपण थोडा तरी दानधर्म करायला पाहिजे. गरजूंना काहीतरी आपण वस्तू किंवा एखादं खाण्याचा पदार्थ जरी नेऊन दिला तरी पण चालतं आहे. उद्यापनसाठी तुम्ही सायंकाळीच म्हणजे संध्याकाळी 6:30 वाजल्यापासून 7:30 7:45पर्यंत जरी तुम्ही उद्यापन केलं तरी चालेल. पूजा तुम्ही सकाळीच मांडली तर चालेल, पण उद्यापन हे संध्याकाळी 6:30 नंतरच करा.
जर तुम्ही 3 गुरुवार देवीची ओटी भरली नसेल तर चौथ्या गुरुवारी देवीची ओटीसुद्धा तुम्ही भरली तरी चालेल.
सायंकाळची वेळ ही अतिशय शुभ आणि लक्ष्मी येण्यासाठीची वेळ अशी आपल्या इथं मानली जाते.
आणि आजची जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.
त्यामुळे सायंकाळीच लक्ष्मीची उद्यापन करायचं. जो नारळ आपण लक्ष्मी स्वरूप म्हणून पूजलेला असतो तो नारळ फोडून कधीच खायचा नाही. एकतर तो विसर्जन करायचा पाण्यामध्ये वाहत्या किंवा आपल्या शेतामध्ये किंवा बागेमध्ये त्याचं वृक्षारोपण जरी केलं तरी चालेल. फोडून अजिबात खायचा नाही. आणि जे ते कळशीतलं पाणी असते ते आपण तुळशीला सोडून बाकी सगळ्या झाडांना घातलं तरी चालेल. आणि सुपारी आणि 1 रुपया आपण तो तसाच ठेवायचा जपून आणि परतच्या वेळी ज्यावेळी पूजा करणार असतो त्यावेळी तोच वापरला तरी चालेल. आणि तांदूळ पक्ष्यांना खायला घालायचं, थोडंसं आपल्या तांदळात ते तांदूळ मिक्स करायचं.
पानाचा विडा पण झाडांच्या बुंद्याशी ठेवला तर चालेल. आणि जे ते पानं वगैरे आपण आंब्याची किंवा सगळ्या झाडांची 5 पानं घेतलेली ती पण आपण झाडाच्या बुंद्याशी ठेवलं तरी चालेल किंवा ते पण वाहत्या पानात आपण विसर्जन केलं तरी पण चालतं आहे. आणि तो 1 रुपया आणि पैसे आपण तिजोरीत जरी ठेवला तरी चालेल आणि परतच्या वेळी ज्यावेळी आपण पूजा करत असतो पुढच्या वर्षी त्यावेळी तो परत वापरला तरी चालतं आहे. आजची माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.